हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सर्वजण नक्कीच खूप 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 छान असाल. तर आज आपण बनवणार आहोत basundi. तर चला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात प्रथम इथं जे आहे ते गॅसवर ठेवलेली आहे मी कढई आणि त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला 1 लिटर दूध. मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आपण जास्त कमी दूध जे आहे ते घेऊ शकतो. तर त्याच्यामध्ये आता 1 लिटर दूध घेतलेलं आहे. याला आता चांगले आपल्याला उकळी जी आहे थोडीशी येऊ द्यायची आहे आणि थोडंसं दूध जे आहे ते आपल्याला याचं आटू द्यायचं आहे. आणि दूध पटकन घट्ट होण्याची जी आहे ते एक ट्रिक आहे, तर ते आहे जे आता बघा काय आहे ते. तर आता मिक्सरमध्ये इथं घ्यायचे आहेत 2 ते 3 ब्रेड घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला, आणि त्याचं जे आहे ते बारीक बारीक तुकडे करून टाकायचे आहेत, जेणेकरून basundi जी आहे थोडीशी घट्ट होते. तर बघा आता याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे ब्रेड, आणि ब्रेडचं जे आहे ते बारीक असं दळून घ्यायचं आहे. ब्रेड क्रम्सच केल्यासारखं करायचं आहे आपल्याला, बारीक बारीक याला दळून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. मी बारक्या मिक्सरमध्ये दळून घेत आहे आणि 2 ते 3 ब्रेडमध्ये जे आहे ते घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता मिक्सरचं ढक्कन लावून जे आहे ते त्याला मिक्सरमध्ये पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, असं पूर्ण बारीकच करून घेतलेलं आहे मी याला. आणि साईडला जे आहे आपलं दूध पण चालू आहे, दूध पण चांगल्या प्रकारे उकळलेलं आहे आणि दूध म्हणजे चांगल्या प्रकारे थोडंसं आटलेलं आहे. साईडनं तुम्हाला दिसतच असेल की दूध खाली जे आहे ते आटून खाली गेलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला ब्रेड टाकून घ्यायचे आहेत आणि ते आणखीन मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडं थोडंसं गरम आहे त्याच्यामध्ये घट्ट होत जातं दूध आपलं, जेवढं आपण टाकत जातं थोडं थोडं टाकून हलवायचं आहे त्याला. आणि ते थोडा वेळ 1-2 मिनिट ते चालवल्यानंतर मध्ये आपल्याला टाकायचं आहे Condense milk टाकायचं आहे. आपण साखर पण टाकू शकतो, पण माझ्याकडे हे अवेलेबल त्याच्याने मी हे टाकलं, पण नंतर थोडीशी आणखी साखर पण टाकायची आहे. दोन्ही इक्वल क्वांटिटीमध्ये टाकून घ्यायचं किंवा नुसतं हे नुसतं ते असं नाही करायचं. दोन्ही इक्वल क्वांटिटीमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो, नुसती साखर पण टाकू शकतो किंवा नुसतं Condense milk पण टाकू शकतो. मी दोन्ही इक्वल क्वांटिटीमध्ये घेतलेलं होतं. त्याच्यानंतर मग टाकलेलं आहे Eiliche powder आणि थोडीशी जी आहे ते केसरची पावडर घेतलेली आहे मी. केसर जे आहे ते बारीक मस्त असं कुटून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याची पावडर तयार होते. आणि ते टाकून आणखीन जे आहे आपल्याला थोडा वेळ आता गॅसवर चालू द्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे थोडंसं जे आहे ते शिजू द्यायचं आहे आपल्याला. जास्त काही त्याला अशी झंझट नाही लागणार. हे basundi जे आहे ते पटकन होते किंवा आपण डेली असे basundi वगैरे जे करतो ते ज्या गॅसवरती जास्त वेळ चालवावं लागतं, कारण ते हे होत नाही, आटत नाही पटकन त्याच्यामुळे. तर हे पाहता basundi आपली एकदम रेडी झाली आहे खाण्यासाठी. आणि तुम्हाला हे माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब हे पण नक्कीच करा. आणि हा कसा वाटला व्हिडिओ किंवा ही रेसिपी कशी वाटली हे नक्कीच सांगा. भेटूया असं पुढच्या छानशा व्हिडिओ.